उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे हे स्वतः तसंच गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, इम्रान शेख, सूरज गवळी, सौरभ लोंढे, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सुनील गायकवाड असं सकाळच्या दरम्यान DGP नगर इथं नाकाबंदी करत असताना एका विनाक्रमांकाची पल्सर मोटरसायकलवर दोन जण भरधाव वेगात येताना दिसल्यानं मोटरसायकल स्वार यांना अडवलं. त्यांना त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलबाबत खुलासा करता येत नसल्यानं त्यांना उपनगर पोलीस स्टेशन इथं आणून अधिक विचारपूस करता त्यांनी सदर मोटरसायकल सातपूर परिसरातून चोरी केली असल्याचं कबूल केलंय. त्याबाबत सातपूर पोलीस स्टेशनकडे माहिती घेता तिथं सदर मोटरसायकल स्वार यांना त्याचे नाव विचारता त्यांचे नाव कळवून त्यांचे वय 16 ते 17 असल्याचं कळवून खात्री करता ते विधी संघर्षित बालक असल्याची खात्री झाली. म्हसरूळ पोलीस स्टेशन इथं झालेल्या चेन स्नॅचिंग फुटेजमधील मोटरसायकल स्वार यांचं वर्णन हुबेहूब जुळत असल्यानं त्यांच्याकडे चेन स्नॅचिंगबाबत विचारपूस केली असता त्यांनी म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत चेन स्नॅचिंग केलं असल्याचं कबूल केलंय. त्या अनुषंगानं त्यांच्याकडे सखोल विचारपूस करता त्यांनी उपनगर पोलीस स्टेशन येथील 6 वेळा चेन स्नॅचिंग केली असल्याचं सांगितल्यानं त्यांच्यावर उपनगर पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून उपनगर हद्दीत तसंच म्हसरूळ हद्दीत एकूण चोरी केलेल्या 77,550 ग्रॅम वजनाचे सोन्याचे लगड, एकूण किंमत 6,08,400 रुपये किमतीची सोन्याची लगड जप्त करण्यात आली. तसंच 1,10,000 रुपये किमतीची बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल NS 125 CC एकूण 7,18,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, इम्रान शेख, विनोद लखन, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, सूरज गवळी, लोंढे, सुनील गायकवाड, फिरोज तडवी, शेखर नाडे आदींनी केली. पुढील गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे हे करीत आहे.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः 7 गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. 6 गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ 77 ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः 7,18,000 रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे 6,08,000 रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.